म्हसवडला श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त जिल्हाधिकारी सातारा यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक संपन्न. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. म्हसवड तालुका माण येथील श्री सिद्धनाथ माता जोगेश्वरी देवस्थानाचा रथ मिरवणुकीस यात्रेस लाखो भाविक भक्त येत असतात. हे आपले पाहुणे आहेत असे समजून त्यांना सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्या, असे आवाहन जिल्हाधिकारी सातारा यांनी सर्व विभागांना देण्यात आले आहे. या कालावधीमध्ये यात्रा व रस्त्यावरील वाहतुकीस जी व्यवस्था केली आहे ती अधिक सुरळीत करावी. म्हसवड येथील पार्किंग व्यवस्था करावी. बाजार पटांगण स्वच्छ करावे. भाविक भक्तांसाठी ST महामंडळाने जादा बसेस सोडण्यात यावेत. तसेच म्हसवड शहरासह यात्रा मंदिर परिसरात पाणी पुरवठा, आरोग्य व्यवस्था सक्षम करावी. बंदोबस्तासाठी पोलीस कर्मचारी ही कुंकव जादा मागवण्यात यावेत. शहरातील जोडणारे रस्ते खड्डीकरण व मुर्मीकरण करण्यात यावेत व ज्या त्या ठिकाणी पार्किंग व्यवस्था करणे गरजेचे आहे. तसेच ST महामंडळ, पोलीस स्टेशन, MSEB, PWD, PSC, panchayat समिती, इतर सर्व अधिकारी हजर होते. त्यांना सक्त सूचना देण्यात आल्या. यावेळी बैठकीसाठी मानचे प्रांताधिकारी गाडेकर मॅडम, मानचे तहसीलदार, म्हसवड पालिकेचे मुख्याधिकारी, रथाचे मानकरी, राजेमाने परिवार व मानकरी, म्हसवड शहरातील सर्व ग्रामस्थ हजर होते. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी शहाजी लोखंडे, म्हसवड.